दिवाळीच्या सणाला जाईन माहेराला, दिवाळीच्या सणाला जाईन माहेराला. लावीन पंच आरती ओवाळी ते भावाला, लावीन पंच आरती ओवाळी ते भावाला. दिवाळीच्या सणाला जाईन माहेराला, दिवाळीच्या सणाला जाईन माहेराला. लावीन पंच आरती ओवाळी ते भावाला, लावीन पंच आरती ओवाळी ते भावाला. डोंगराच्या आडोशाला गाव माझे छोटे, डोंगराच्या आडोशाला गाव माझे छोटे. हिरवी हिरवी अमराई झाड मोठे मोठे, हिरवे झाड हिरवीगार अमराई झाड मोठे मोठे. नागमोडी रस्ता येऊन मिळाला घराला, नागमोडी रस्ता येऊन मिळाला घराला. लावून पंच आरती ओवाळीत भावाला, लावून पंच आरती ओवाळी ते भावाला. दिवाळीच्या सणाला जाईन माहेराला, दिवाळीच्या सणाला जाईन माहेराला. लावीन पंच आरती ओवाळी ते भावाला, लावीन पंच आरती ओवाळी ते भावाला. भेट घेईन दादा मी घेईन भेट तुझी, घेईन भेट दादा तुझी घेईन भेट तुझी. ओवाळीन भावाला येईन माझ्या दादाला, ओवाळीन भावाला येईन माझ्या गावाला. सांगेन मी जगाला लावीन पंच आरती, सांगेन मी जगाला लावीन पंच आरती. ओवाळीन भावाला पंचारती, ओवाळीन भावाला मी पंचारती. दिवाळीच्या सणाला जाईन माहेराला, दिवाळीच्या सणाला जाईन माहेराला. लावीन पंच आरती ओळीन भावाला, लावीन पंच आरती ओळून भावाला. पुरणपोळीचे वाढते रे मी ताट, पुरणपोळीचे मी वाढते ताट. बहीण आणि भाऊ रेशमाची गाठ, बहीण आणि भाऊ रेशमाची गाठ. सांगेन भावा जाई माझी सावरू मनाला, सांगेन भावाशी मी कसे सावरू मनाला. सांगू भाऊ जायला मी सांगू सावरू कसे मनाला. लावीन पंच आरती ओवळीन भावाला, लावीन पंच आरती ओवळीन भावाला. दिवाळीच्या सणाला जाईन माहेराला, दिवाळीच्या सणाला जाईन माहेराला. लावीन पंच आरती ओवळीन भावाला, लावीन पंच आरती ओवाळी ते भावाला. लावीन पंच आरती ओवाळी ते भावाला, लावीन पंच आरती ओवाळी ते भावाला. ओम नमः.